Rekha Jare हत्याकांडात खळबळ, पत्रकार बाळ बोठे अखेर जेलमधून बाहेर, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. Breaking news, बाळ बोठे याला सुप्रीम कोर्टाकडून जामीन, रेखा जरे केसला नवं वळण. Rekha Jare Murder केसचा मोठा टर्निंग पॉईंट, मुख्य आरोपी बाळ बोठे आता मोकळा. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या Yashaswini महिला ब्रिगेड अध्यक्षा रेखा जरे हत्याकांड या प्रकरणात आज मोठा न्यायालयीन निर्णय समोर आला आहे. या खळबळजनक हत्येतील मुख्य आरोपी आणि पत्रकार बाळ बोठे याला अखेर सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झाला आहे. दोन हजार एकवीस पासून तुरुंगात असलेला बाळ बोठे आज अखेर बाहेर पडणार असल्याने नगर जिल्ह्यात एकच चर्चा रंगली आहे. तपासादरम्यान रेखा जरे आणि बाळ बोठे यांच्यातील वैयक्तिक वाद, प्रेमसंबंध आणि बदनामीची भीती हे कारण असल्याचे नमूद करण्यात आले होते. मात्र बोठेच्या वकिलांनी सर्वोच्च न्यायालयात ठोस पुरावे नाहीत असा युक्तिवाद मांडला आणि न्यायालयाने बिनशर्त जामीन मंजूर करत मोठा धक्का दिला आहे. या निर्णयानंतर पुन्हा एकदा रेखा जरे हत्याकांड चर्चेत आलं असून पुढील सुनावणीत काय उघड होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. नगर जिल्ह्यात पुन्हा एकदा या प्रकरणावर राजकीय आणि सामाजिक चर्चा रंगल्या आहेत. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.